नमस्कार मंडळी, नमस्कार. मी प्राध्यापक रामनाथ जवरे आपल्यासमोर आज एक नवीन भावगीत घेऊन येत आहे आणि हे भावगीत मी स्वतः लिहिलेलं आहे आणि हे भावगीत जे आहे हे पंढरपूरच्या पांडुरंगाला स्मरून आणि त्याचं सातत्याने नामस्मरण करून त्याची एक आठवण म्हणून मी हे भावगीत लिहिलेलं आहे. चला तर मग ऐकूया भावगीत मनातील भाव तुला नसे ठाव, पंढरीचा विठुराया. आणि यांच्याकडे मी साकडे घातलेले आहे. माझ्या मनामध्ये भाव आहे, परंतु हे विठ्ठला, हे पांडुरंगा, तुला माझ्या मनातला भाव ठाव नाही का रे? तुला कल्पना नाही का माझ्या मनामध्ये कसा तुझ्याविषयी भाव आहे? पण माझ्या मनातला भाव तुला कधी भावेल, कधी ठाव होईल, कधी पता लागेल, यासाठी लिहिलेलं एक सुंदर सुंदर असं मराठीतील भावगीत. चला तर मग ऐकूया मनातील भाव तुला नसे ठाव. माझ्या मनातील भाव तुला नसे ठाव, माझ्या मनातील भाव तुला नसे ठाव. सांगना, अरे सांगना, कळणार तुला कधी? अरे सांगना, अरे सांगना, कळणार तुला कधी? माझ्या मनातील भाव, माझ्या मनातील भाव कळणार तुला कधी? अरे कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव? दिवस गेले गेल्या कित्येक रात्री, दिवस गेले गेल्या कित्येक रात्री, वाट पाण्यातच आशा संपून गेली, वाट पाण्यातच आशा संपून गेली. निराशा हाती आली, जीवनाच्या झाल्या वाती, जीवनाच्या झाल्या वाती.
आशा संपून गेली, आशा संपून गेली, निराशा हाती आली. जीवनाच्या झाल्या वाती, जीवनाच्या झाल्या वाती. स्वतः जळत जाऊन प्रकाश देत गेली, स्वतः जळत जाऊन प्रकाश देत गेली. सांग ना, अरे सांग ना, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव. तुझ्या नावातील जादू माझ्या जगण्याला बळ देत गेली, तुझ्या नावातील जादू माझ्या जगण्याला बळ देत गेली. आत्मभान हरपोनी स्वयंप्रेरणा देत गेली, आत्मभान हरपोनी स्वयंप्रेरणा देत गेली. माझ्या जडणघडणीत हे पंढरीच्या राया तुझी मूर्त घडत गेली. माझ्या जडणघडणीत पंढरीच्या राया, हे पंढरीच्या राया तुझी मूर्त घडत गेली. सांग ना, अरे सांग ना, कळणार तुला कधी? सांग ना, अरे सांग ना, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव. हे माझ्या देवा, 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 कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव. पंढरीच्या विठुराया, पंढरीच्या विठुराया, कधी दर्शन देसी मजला. पंढरीच्या विठुराया, कधी दर्शन देसी मजला.
रात्रंदिन तुझी तळमळ, रात्रंदिन माझी तळमळ, भेटशील केव्हा, भेटशील केव्हा? सांगना, अरे सांगना, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव. विठेवरी उभा राहोनिया देवा, विठेवरी उभा राहुनिया देवा, सर्व जगाचे कल्याण करवया तू का उभा, तू का उभा? आम्हाकडे बघा देवा, आम्हाकडे बघा देवा, डोळे उघडोनी. आम्हाकडे बघा देवा, डोळे उघडोनी. माझ्या मनातील भाव कळणार तुला कधी, माझ्या मनातील भाव कळणार तुला कधी, माझ्या मनातील भाव. सांग ना, अरे सांग ना, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, माझ्या मनातील भाव. व्याकुळ झालो देवा तुझी वाट पाहून, व्याकुळ झालो देवा तुझी वाट पाहून. एक वेळ भेट देशील का रे मला, एक वेळ भेट देशील का रे मला, तुझा रामनाथ उभा तिष्ठत असे, तुझा रामनाथ उभा तिष्ठत असे. सांग ना, अरे सांग ना, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव. अरे देवा, तू तर विठेवर उभा, या युगात चाललं चाललं काय काय, या युगात चाललं चाललं काय काय. उघड देवा डोळे, डोळे उघडून बघ एकदा. उघड देवा डोळे, डोळे उघडून बघ एकदा. करशील का रे सर्व व्यवस्थित, करशील का रे सर्व व्यवस्थित. कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव. सांग ना, अरे सांग ना, कळणार तुला कधी. सांग ना, सांग ना, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, माझ्या मनातील भाव, माझ्या मनातील भाव. धन्यवाद.